काल रात्री 12 वाजेच्या सुमारास शिर्डी राहाता रस्त्यावर असलेल्या गारवा हॉटेलसमोर एका भरधाव वेगानं आलेल्या चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला असून या भीषण अपघातात एका 23 वर्षीय तरुण आणि सोबत असलेल्या 26 वर्षीय तरुणीला गंभीर दुखापत झाली आहे. तर वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला असून गारवा हॉटेलच्या संरक्षक भिंतीला आणि त्यापुढील हॉटेलच्या इलेक्ट्रिक फलकाला कार धडकल्यानं भिंतीचे थेट कॉलम तोडून ही कार रस्त्यावर जाऊन पलटी झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. सदर अपघात हा रात्री 12 वाजेच्या सुमारास झाला असून शिर्डीकडून राहत्याच्या दिशेनं सदर छत्रपती संभाजीनगर पासिंग असलेले हुंडाई कंपनीचे व्हर्ना हे काळ्या रंगाचं आलिशान वाहन बेफाम वेगानं जात असताना वाहनावरील नियंत्रण सुटून हे वाहन रस्त्याच्या कडेला गारवा हॉटेलच्या भिंतीला जाऊन धडकलं. ही धडक इतकी भीषण होती की या अपघातात वाहनाचं इंजिन बाहेर आलं असून वाहनाचा चोहोबाजूनी चुराडा झाला आहे. तर वाहनात असलेल्या एअरबॅगमुळे वाहन चालविणारा तरुण सुदैवानं वाचला असून तरुणीला गंभीर दुखापत झाली आहे. मात्र सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वाहन चालविणारा तरुण हा छत्रपती संभाजीनगरचा मुस्लिम युवक असून तरुणी ही राहाता शहरातील असल्याचं समजतंय. रात्रीच्या वेळी उशिरा दोघेही दारूच्या नशेत असावेत अशी चर्चा उपस्थितांमध्ये होती. वाहनात ड्रायव्हर सीटवर तरुणाची जीन्स पॅन्ट आणि शर्ट तसेच तरुणीचा स्कार्फ अजूनही तसाच असून वाहनाखाली दारूच्या बाटल्या, कोल्ड्रिंक्स आणि तरुण तरुणीचे बूटसुद्धा तसेच पडलेले असून या दोघांना रात्री 1च्या सुमारास साईबाबा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं असून तरुणावर उपचार होऊन त्याला उपचारानंतर सुट्टी देण्यात आल्याचं समजतंय. मात्र रात्रीच्या वेळी 12 वाजेच्या सुमारास राहाता शहरातील एक 26 वर्षीय मुलगी घरात नाही याची त्यांच्या घरच्या लोकांना कल्पना नसावी ही अतिशय दुर्दैवी बाब असून एक छत्रपती संभाजीनगरच्या मुस्लिम तरुणासोबत फिरत असते. वाहनाजवळ दारूच्या बाटल्या तर वाहनात चिप्सचे पाकिट मिळून येते आणि भरधाव वेगानं फिरत असलेल्या पापाच्या परीचा अपघात होतो. ही बाब संबंधित कुटुंबासाठी अतिशय लाजिरवाणी असून अशा कुटुंबांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं असल्याची उपस्थितांमध्ये चर्चा होती.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.